सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये युडायस प्लसमध्ये टीचर मॉड्यूल कशा प्रकारे अपडेट करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आपण क्रोम ब्राउझरवर. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर युडायस प्लस आपण असं सर्च करूया. सर्च केल्यानंतर पहिली जी वेबसाईट येते udiseplus.gov.in, तिला टच करूया. माझ्या या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये जे log in for all module आहे त्या ठिकाणी आपण टच करूया. Select state for log in, state निवडूया आणि गो म्हणूया. गो म्हणल्यानंतर या ठिकाणी समोर युडायस पोर्टलमधील सर्व टॅब आपल्याला लॉग इन करायला उपलब्ध होतात. यामध्ये आपण टीचर मॉड्यूलला आपण लॉग इन करूया. या ठिकाणी युजर ID, password आणि कॅप्चा टाकूया आणि लॉग इन म्हणूया. अशा प्रकारचा इंटरफेस येतो. या ठिकाणी लॉग इन झालेला आहे आणि या ठिकाणी दोन बॉक्स आहेत, त्यामध्ये क्लिक here पहिलं जे आहे teaching, non teaching, DCF to fill the data या ठिकाणी या टॅबला क्लिक करायचं आहे. पुढच्या बाजूला आहे block district MIS details. या ठिकाणी आपण काही काम न करता आपल्याला गो या टॅबवर जायचं आहे. जर तुम्हाला लँग्वेज बदलायची असेल तर या उजव्या कोपऱ्यामध्ये जे सिलेक्ट लँग्वेज आहे त्या ठिकाणी आपण टच करून लँग्वेज बदलू शकता. या ठिकाणी click here teaching non teaching त्या ठिकाणी आपण गो म्हणूया. यानंतर अशा प्रकारचं आपल्याला स्क्रीन दिसते. वरच्या बाजूस import staff, staff global search. यामध्ये आपल्या शाळेमध्ये जर एखादा शिक्षक इम्पोर्ट करायचा असेल तर या ठिकाणी या इम्पोर्ट स्टाफवरून आपण क्लिक करून या इम्पोर्ट स्टाफवर क्लिक करून अशा प्रकारे आपण इम्पोर्ट करून घेऊ शकता. या ठिकाणी नॅशनल कोड त्या शिक्षकांचा आणि त्यांची जन्मतारीख असेल तर आपल्याला इम्पोर्ट करता येतं. जर त्यांच्याकडे नॅशनल कोड उपलब्ध नसेल तर या ठिकाणाहून आपल्याला आधार क्रमांक आणि जन्मतारीख टाकून सुद्धा आपल्याला इम्पोर्ट करावयाच्या शिक्षकांचा नॅशनल कोड शोधू शकता.
इम्पोर्ट करायचं आपण कसं ते पाहिलेलं आहे. पुन्हा आपण पहिल्या टॅबला आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला काम करायचे ते म्हणजे या ठिकाणी total teaching staff in position वर आहे अगोदर रेग्युलर टीचिंग स्टाफ शाळेचा किती आहे तर 2. नंतर दुसरी टॅब आहे नॉन रेग्युलर टीचिंग स्टाफ, या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे 0 आलेला आहे. आणि total teaching staff in position या ठिकाणी मात्र टोटल 2 आणि इनकम्प्लीट 1. माझ्या एका शिक्षकाचं काम मी केलेलं असल्यामुळे इथं एका शिक्षकाचं इनकम्प्लीट दिसत आहे. आणि जर नवीन शिक्षक असेल एखादा, यामध्ये युडायसला त्यांची नोंदणी केली नसेल तर आपण ॲड टीचिंग स्टाफला जाऊन आपण ॲड करू शकता. आपण इनकम्प्लीट असलेल्या टॅबला अगोदर क्लिक करूया. इनकम्प्लीट 1 आहेत, त्याला आपण टच केलं. टच केल्यानंतर या ठिकाणी माझ्या शाळेतील शिक्षकांची सर्व माहिती उपलब्ध झाली. या ठिकाणी काम पूर्ण झालेलं असल्यामुळे या ठिकाणी ग्रीनमध्ये या ठिकाणी टॅब दिसत आहेत, परंतु या ठिकाणी काम केलेलं नसल्यामुळं जनरल प्रोफाईल, अपॉइंटमेंट आणि ट्रेनिंग डिटेल्स अशा प्रकारे 3 टॅब आहेत. आपल्याला इथे काम करायचं आहे. आपण सर्वात अगोदर जनरल प्रोफाईलला टच करूया. टच केल्यानंतर अगोदर एक गोष्ट लक्षात घेण्याची गोष्ट आहे, म्हणजे जर शाळेमध्ये एखादा बदलून आलेला शिक्षक नसेल किंवा गेल्या वर्षीचा शिक्षक आपल्या शाळेमध्ये असतील तर त्यांची पूर्वीच माहिती भरलेली आहे. यामध्ये फक्त चेंजेसमध्ये होऊ शकतेच कोणते तर शिक्षण. जर एखाद्या शिक्षकाने शिक्षण आपलं वाढवलं असेल तर त्यामध्ये बदल होतो आणि नाहीतर बदली झालेली नसेल किंवा ते शिक्षक असतील तर सर्व माहिती ही त्यांची आहे तशीच पूर्वीचीच राहणार आहे. त्यामुळे आपण अपडेट करून घ्यायचं. दुसरं पेज येतं, त्यामध्ये सुद्धा अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल यामध्ये जी माहिती होती तीच माहिती पुन्हा असणार आहे, फक्त 3.2.20 यामध्ये दिले आहेत का तर या ठिकाणी दोन्ही ठिकाणी नो करून आपण अपडेट करणार आहोत. यानंतर तिसरी टॅब येते, त्यामध्ये मात्र पूर्वीचीच माहिती आहे, फक्त ट्रेनिंग नीड आणि ट्रेनिंग रिसिव्ड. जर आपल्याला ट्रेनिंग झालेलं असेल तर त्या ठिकाणी जे ट्रेनिंग पूर्ण झालेलं असेल ते ट्रेनिंगचं आपण नाव घेणार आहात आणि जर नसेल तर त्या ठिकाणी काही ना काही ट्रेनिंग झालेलेच असणार आहेत. त्यामुळं मी सब्जेक्ट नॉलेजचं ट्रेनिंग झालेलं आहे माझं, म्हणून मी सब्जेक्ट नॉलेज घेतोय. आणि जर नसेल कोणत्याही प्रकारचं तर ऑदरमध्ये काही ना काही झालेले असतात ते ऑदरमध्ये टाकायचे आपण.
आणि training need leadership and management skill आहे तसंच ठेवलं. Other working days spend non टीचिंगसाठी 0 दाखवलेले आहेत. जर तुम्ही नॉन टीचिंग म्हणजे शिक्षणाव्यतिरिक्त इतर कामासाठी तुमचे जर का दिवस घालवले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही तितके दिवस आपण लिहिणार आहात. 3.2.27 बाकी गोष्टी आहेत त्याच राहतील. सेफ्टी अँड सिक्युरिटी ऑडिट शाळेचं चाइल्ड सेफ्टीसाठी झालेलं आहे का, तर यस. सायबर सेफ्टी आणि सायबर सेफ्टी पोस्कोचं प्रशिक्षण झालेलं आहे का, तर प्रत्येक शिक्षकाला झालेलंच आहे, ते यस म्हणणार आहोत. आणि CW विद्यार्थी ओळखण्याचं ट्रेनिंग झालेलं आहे का, तर यस म्हणणार आहोत. आणि शेवटी आहे 3.2.30, यामध्ये जर नवीन शिक्षक असाल, CTET किंवा STET qualified आहात का, तर नो असेल तर नो, आणि जर नवीन शिक्षक असेल तर येस म्हणावं लागेल. आणि जर येस म्हणलं तर खाली कोणत्या वर्षी क्वालिफाईड झालेला आहात, ज्या वर्षी तुम्ही पास उत्तीर्ण झाला असाल ते त्या या टॅबमध्ये आपण टाकायचं आहे. मी नो म्हणत आहे या ठिकाणी. आणि डिजिटल डिव्हाइस हँडलिंग करण्यासाठी कॅपेबल आहात का ते शिक्षक, तर येस म्हणणार आहात. आणि बाकीचं अपडेट करत आहे मी. अपडेट टॅबवर क्लिक केलेलं आहे. आता दोन्ही शिक्षकांची माहिती या ठिकाणी ग्रीन झालेली आहे, कंप्लीट झालेलं आहे. आणि आता मी पुन्हा होम पेजला येतोय, क्लिक केलं. या ठिकाणी अजूनही इनकम्प्लीटमध्ये एक शिक्षक दाखवित आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी वरच्या कोपऱ्यात उजव्या बाजूला जे रिफ्रेश आहे त्यावर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन्ही कंप्लीट, इनकम्प्लीटमध्ये 0 आले आणि कंप्लीटमध्ये 2 दिसत आहेत. यानंतर 2 नंबरची टॅब आहे ती म्हणजे नॉन टीचिंग स्टाफ. जिल्हा परिषदेची शाळा असल्यामुळे नॉन टीचिंग स्टाफ माझा 0 असणार आहे आणि ज्या शाळेमध्ये असेल नॉन टीचिंग स्टाफ तिथं आपण त्यांची माहिती अपडेट करणार आहात. यानंतर आहे पुढची गोष्ट number of teaching staff required. जर शाळेमध्ये एखाद्या शिक्षकांची गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक हेअरला क्लिक करणार आहात आणि जेवढ्या शिक्षकांची गरज आहे, टीचिंग स्टाफची जेवढे शिक्षकांची गरज आहे ती आपण या ठिकाणी नोंदवणार आहात आकड्याच्या स्वरूपात. माझ्या इथं 2 संच मान्यतेनुसार 2 शिक्षकाची गरज होती, दोन्ही कार्यरत आहेत, त्यामुळे माझ्या इथं 0 येणार आहे आणि मी सेव्ह म्हणणार आहे. या ठिकाणी कम्प्लिटेड म्हणून आलेला आहे बघा. यानंतर आणखी एक नवीन बदल झालेला आहे, तो म्हणजे मॅप. या ठिकाणी मॅप करायचा आहे. मॅपमध्ये मॅप या टॅबला क्लिक केल्यानंतर हेडमास्टर डिटेल्स आणि असिस्टंट डिटेल्स डाव्या बाजूला आहे. या ठिकाणी विदिन the स्कूलला आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक जे कोणी आहेत त्यांचं नाव आपण सिलेक्ट करूया आणि अपडेट म्हणूया. कन्फर्म तर कन्फर्म म्हणणार आहोत. या ठिकाणी आपण हेड ऑफ the school आपण अपडेट केल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला मुख्याध्यापकाची माहिती दिसायला सुरुवात झाली आणि शाळेमध्ये असिस्टंट हेड डिटेल्स म्हणजे आपले सहकारी जे असतील मुख्याध्यापकानंतर त्यांचं नाव आपण टाकून त्या ठिकाणी मॅप अपडेट करणार आहोत. कन्फर्म. अशा प्रकारे माझे या ठिकाणची सुद्धा दोन्ही मुख्याध्यापक आणि असिस्टंट शिक्षक त्यांची माहिती अपडेट झालेली आहे. अपडेट झाल्यानंतर पुन्हा बॅक होम पेजला येतो, क्लिक हेअरला टॅप करू. या ठिकाणी नवीन दोन गोष्टी म्हणजे आता आपण पाहिले ते हेडमास्टरांची आणि असिस्टंट हेडमास्टर यांची नावं आपण ऑनलाईन केलेली आहेत इथं. आणि दुसरी म्हणजे इथं number of teaching staff required या ठिकाणी आपलं जे काही रिक्वायर्ड आहे ते आपण माहिती टाकणार आहात. यानंतर तुमचं सर्व शिक्षकाची माहिती अपडेट करून झालेली असेल, टोटल शिक्षक 2 आहेत आणि ते दोन्हीही टोटलमध्ये असतील, इनकम्प्लीटमध्ये 0 असेल तर या ठिकाणी क्लिक here to certification या ठिकाणी जाणार आहात. परंतु या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो की आता सध्या बदल्या सुरू आहेत आणि बदल्यामधून कुठल्याही बदल्या सुरू असल्यामुळं काही दिवसात जर ऑर्डर आल्या तर आपल्या बदल्या होऊ शकतात. शिक्षक आपल्या शाळेतला बाहेर जाऊ शकतो किंवा बाहेरचा शिक्षक आपल्याकडे येऊ शकतो. त्यामुळं सर्टिफिकेशन संदर्भात जोपर्यंत आपलं ऑफिस माहिती देत नाही, करा म्हणून सांगत नाही, तोपर्यंत न करता थांबलेलं बरं राहील. यामध्ये काय आहे तर या ठिकाणी एक रिमार्क द्यायचा आहे आणि चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि शेवटी सर्टिफाईड म्हणायचं आहे. परंतु सध्या हे काम न करता थोडे दिवस थांबलेलं बरं राहील असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. ऑफिस जेव्हा सांगेल त्यानंतर आपण हे काम करावं. अशा प्रकारे आपण टीचर प्रोफाईल अपडेट करून आपलं काम पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.